शिरा, ज्याला अनेक ठिकाणी rava shira, suji halwa किंवा केसर शिरा म्हणून ओळखलं जातं, ही भारतातील सर्वात जुन्या आणि सर्वाधिक प्रिय मिठाईंपैकी एक आहे. शिऱ्याचा इतिहास शेकडो नाही तर हजारो वर्षांपूर्वीचा मानला जातो. वैदिक काळात रवा हे धान्य खूप मानले जायचे आणि तेव्हा रव्याला तूप आणि मध घालून एक प्रकारचा हलवा तयार केला जात होता, ज्याला आपण शिरा म्हणतो. महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारतात रवा, तूप, साखर यांची जोड लोकप्रिय आहे. पहिले कढईमध्ये तूप ॲड करून घेतले आणि त्यामध्ये 2 वाटी रवा ॲड केला आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हा रवा मी मस्तपैकी भाजून घेतला. तुम्ही बघू शकता, एक सारखा रंग इथे आलेला आहे रव्याला. भाजलेला रवा साईडला करून मी परत कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप ॲड करून घेतलं. शिरा म्हटलं की थोडं तूप जास्त आलंच, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही प्रमाण कमी वापरा. सुके काजू बदाम मी यामध्ये ग्राइंड करून ॲड केले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने शिरा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि पुढे मी अजून एक ट्रिक वापरली आहे ज्यामुळे आपला हा शिरा खूपच जास्त टेस्टी बनतो. आता यामध्ये तूप थोडं कमी वाटत होतं म्हणून मी तूप ॲड करून घेतलं आणि 4 कप पाणी ॲड करते आहे. आता यावर झाकण ठेवून आपण याला एक मस्तपैकी उकळी आणून घेऊ आणि उकळी आल्यानंतर यामध्ये साखर ॲड करून घेतली. साखर तुम्हाला जितक्या प्रमाणात गोड आवडतं त्यानुसार ॲड करा. आता हे जे पाणी उकळले ना, यामध्ये सगळे फ्लेवर्स ॲड झालेले आहेत. साखरेचा गोडवा, काजू बदामचा जो एक खमंगपणा असतो तो. आता ह्या पाण्यामध्ये आपण जो रवा भाजून ठेवला आहे तो ॲड करणार आहे. तर अप्रतिम अशी टेस्ट तर येणारच, कारण ज्या पाण्यामध्ये फ्लेवर आधीच मिसळलेले आहेत त्या पाण्यात आपला रवा जर शिजला तर खूप छान टेस्ट येणार. आता यामध्ये शेवटची स्टेप, आपण विलायचीचे दाणे थोडेसे कुटून ते ॲड करतो. यामुळे फ्लेवर खूप छान येतो. छानपैकी मिक्स करून आता यावर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गरम पाण्यात टाकल्यामुळे हा रवा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटात हा शिरा अगदी मस्तपैकी रेडी होतो. चला तर मग तुम्ही या पद्धतीने हा शिरा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये तुमचा रिप्लाय नक्की कळवा. हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडत असेल किंवा उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी सगळ्यांबरोबर शेअर करा. धन्यवाद.